सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजेच्या दरम्यान मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांचा गोदावरी नदी परिसर पाहणी दौरा संपन्न झाला. या दौऱ्यादरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, शहर अभियंता संजय अग्रवाल, सहाय्यक संचालक नगररचना कल्पेश पाटील, कार्यकारी अभियंता संदेश शिंदे, उपआयुक्त अतिक्रमण मयूर पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. रामकालपथ हा भारताचा पंतप्रधान नरेंद्र modi यांचा स्वप्नातील महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वॉर रूममधला महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या अनुषंगाने रामकुंड, पंचवटी परिसरातील विविध अनधिकृत बांधकामे, अतिक्रमणे, हातगाडीवाले, भाजीवाले आणि अनियंत्रित वाहतूक, अनियंत्रित पार्किंग, नदीमध्ये धुतले जाणारे वाहने, कपडे या गोष्टींवर नियंत्रण ठेवणे तसेच परिसराचे पौराणिक महत्त्व, धार्मिक महत्त्व टिकवण्याच्या दृष्टिकोनातून रामकाल प्रकल्पातील अडीअडचणी समजावून घेणे, प्रकल्प विकसित करणे कामी नगर नियोजन विभाग यांनी सदर परिसरातील अनधिकृत बांधकामे, नदी परिसरातील बांधकामे यांचे सर्वेक्षण करणे व यादी तयार करणे, जाहिरात परवाना विभाग यांना अधिकृत अनधिकृत विक्रेते यांची माहिती संकलित करण्याचे निर्देश आयुक्त खत्री यांनी या पाहणी दौऱ्यात दिले.